एक वर जाईल गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न त्रिशा मध्ये पोतले शिरस्वस्ती या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर गाडी पळाली ज्योतिलिंग प्रसन्न त्रिशा मधने पोतलेकरांचा भारत आणि नारायण पाटोळे शिरस्वस्तीकरांचा चंद्या सुंदर गाडी आणली दीपक ड्रायव्हर शिरज वस्तीकर भारत आणि चंद्या आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी बाया साहेब केसरी मैदानातील आठ सात नंबर चे मानकरी पाच क्रमांक आठवा धावली गाडी भरक प्रसन रोशल दमेश डोमारी कुसूर आणि गणरा आपशिंगे या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशा दोन गाड्यांमध्ये पहिल्या सेमीत सामना झाला त्या दोन मालकांमध्ये संगणमत झालं आणि त्यातली एक गाडी पळाली रोशन रमेश डोंबाळे कुसूर कुसूरकरांचा शंभू आणि तैमान ग्रुप खंडाळकरांचा तेजा शंभू आणि तेजा त्याचबरोबर दुसरी गाडी होती अप्पा शेठ गायकवाड कुशिवली आणि प्रमोद भोसले सरपंच आपशिंगे यांचा मार्तंड आणि शिरामा लिंगरे यांचा आमदार आमदार आणि मार्तंड शंभू आणि तेजा आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी बायासाहेब केसरी मैदानातील सहा नंबरचा मान भटकावला आज क्रमांक दोन वर धावली गाडी मोर्या प्रसन्न सुजित भोसले मोरगाव या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर गाडी पळाली हॉटेल रुद्रा गार्डन बिवडी माराबुआ भाकरवाडी पैलवान रणजित शेठ घिसरे ओंकार शेठ लोळे आणि पैलवान अजित शेठ नलवडे वेल्ले यांचा सोन्या झिरो झिरो त्रेपन्न आणि त्याबरोबर पळाला मोर्या प्रसन्न सुजित शेठ भोसले कोळशीकरांचा हरण्या हरण्या आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली अख्खो डायव्हर आपशिंग बाया केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी खंडेराय प्रसंग शंकर किरोली धारपुडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली खंडेराया प्रसन्न भिसे बंधू किरोलीकरांचा शंकर पळाला आणि त्याच्याबरोबर यश रे दारपुडीकरांचा सर्जा सर्जा आणि शंकर सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली किसन ड्रायव्हर वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कादंबरी जाधव तासोडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक बऱ्याच दिवसानं या मैदानामध्ये फायनल साडी पात्र झाला आणि मालकाचं लौकिक केला जय हनुमान प्रसन्न कादंबरी राजेंद्र जाधव उर्प सरपंचांना तासवडेकरांचा तेज पळाला आणि त्याच्याबरोबर विहान शिवाजी पाटील पडलेगाव शौर्या दैवत गोवेकर लोणंदकरांचा तेजा तेजा आणि तेज आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली गाडी प्रशांत ड्रायव्हर केसरी के मैदानातील तीन नंबरचा मान भटकला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कैलासवासी सुखदेव दत्तू भरतरे वाकेश्वर या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुत्तर गाडी पडाली कैलासवासी सुखदेव दत्तू भरतरे अमर फौजी वाकेश्वर आणि निखिल बडतरी वाकेश्वर आणि संजा पॅन्स क्लब वाकेश्वर यांचा डावीला पळाला यक्का आणि उजवीला पळाला पैलवान अनिल कळ बुधावले अवरवाडीकरांचा छोटा बादल छोटा बादल आणि यक्का सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र केली खटाव तालुक्याची के आण बाण शान दिलीप डायव्हर शिरस्वस्ती कराया साहेब केसरी मैदानातील दोन नंबरचा मान तास क्रमांक चार वर धावली गाडी सदाभाव मास्टर मास्तर रेड्रे सदाभाव काले गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली सदाभाव मास्टर मास्तर रेड्रे आणि इंदकेशी संभाबा काले यांचा राजा उर्फ ठाकूर आणि त्याच्याबरोबर पळाला ध्रुविका धीरसेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली ऑलराऊंडर आपाड्यावर कारुण करणी आणि भैया साहेब केसरी मैदानातील एक नंबरचा मान भटकवला पहिल्या क्रमांकाचे मानकरी हरले सहा राहुल गाडी लक्ष्मी माता प्रश्न ड्रायव्हर या गाडीचा प्रथम आला तर अशी गाडी पळाली लक्ष्मी माता प्रश्न जीवन ड्रायव्हर निना दिनेश शेठ गावड उडणपोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरू यांचा सुंदर आणि त्याच्या बरोबर पळाला ज्या महिलां पोसिगाव इंद केसरीचा मान पटकवला आता बाबू शेठ माने घरणिकी बाळासाहेब माने घरणी आणि ज्वेलर्स मैसूर यांचा राजा सुंदर अशी गाडी बाय्या साहेब केसरी किताबाची मानकरी झाली अच्छूत ड्रायव्हर रिटरेकरांनी गाडी ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मोरे सरकार जे बक्षीसा त्यांना विनंती आहे आपण